नदी.
एक होती मुलगी, तिचे नाव होते लीला. होती ती चतुर, होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढायची भारी हौस, स्वतःच्या मनात येईल ते करायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. ताई म्हणाली,
नको खाऊ.
आई म्हणाली, माई म्हणाली,
नको खाऊ. लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल तुझ्या नाकात गोळा.
आता काय करावे? लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, पण नदी कशी बोलणार?
नदी ग नदी.
मग लीलाच म्हणाली,
बोल ग लीला. नदी ग नदी, लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा, पण माय म्हणाली दुखेल गळा, खाऊ का नको?
पण नदी कशी बोलणार? मग लीलाच म्हणाली,
मग खा की, पळत जा ना पटकन खा. अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ.
लीलाने थोडा विचार केला आणि म्हणाली,
अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी. नदीबाई माझं ऐक बरोबर.
लीला बर्फवाल्याकडे गेली आणि गोळा खाऊन परत आली. लीलाला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी बाई. तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे लीलाला वाटले. एक दिवस आला लीलाला कंटाळा. बुडव वाटते शाळा. तिने ताईला विचारले,
नको बुडवू शाळा.
आई म्हणाली,
नको बुडवू.
माई म्हणाली,
लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा.
कोणी कशी शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली,
नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटते शाळा, काय करू?
पण नदी कशी बोलणार? मग लीलाच म्हणाली,
आलाय जरी कंटाळा, बुडव बिंदास शाळा.
ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदी बाई. तिची परवानगी मिळाली म्हटल्यावर लीला शाळेत गेली नाही. दिवसभर वावरात खेळत राहिली. तिची ताई तिच्या शाळेत सातवी शिकत होती. लीलाने शाळा बुडवायचे तिला कळले होते. तिने आई आणि माईला पण सांगितले होते. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायची ठरवले. काही दिवसांनी आला तिचा भोला भोला लीलाचा मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी लीला नेमकी शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला.
काय खाऊ आणलास?
तिने विचारले. भोला मामा म्हणाला,
लीला ग लीला, माझ्या लाडक्या भावाला खाऊ म्हणून आणले बदामी पेढे 16. 16 पेढे, ते पण बदामी.
लीला एकदम खुश झाली, पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली. संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार अशी ओरडतच ती शाळेला गेली. शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते.
पेढे कुठे आहे? शिकारीवरच्या बुद्धीत ठेवलाय बघ डबा.
लीलाने स्टूल घेतला आणि डब्बा काढला. पाहते तर काय, सगळा डब्बा रिकामा.
आई, यात तर एक पण पेढा नाही. अगं, असं कसं होईल? लीला, ए लीला.
काय ग आई, काय झालं?
पेढे कुठे आहे? कुठे गेले म्हणजे? मीच खाल्ले. मी खाल्ले 8 अन नदीला दिले 8. तू पेढे नदीत टाकलीस, मूर्ख कुठली.
हो ना ग, तू म्हणाली पेढे नको खाऊ, माई म्हणाली पेढे नको खाऊ. मग मी नदीबाईला विचारले. नदीबाई म्हणाली, लीला ग लीला, पेढे आहे 16, तू घे 8 अन मला दे 8.
अगं पण नदी कशी बोलेल? कशी म्हणजे? लीलाशी बोलते तशी. तर आई आई माई समजलं ग बाय, नदीशी बोलायला जाणार नाही.
माई हसत कपाटाकडे गेली आणि डब्बा घेऊन परत आली.
लीला अन नीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पडा.
लीला पेढा मिळाला असे म्हणाले असे म्हणत ती गोठ्याकडे पळाली.
पेढे मिळाले, पेढे मिळाले. आता ही काय म्हशीला बोलायला जाणार की काय?
माई हसत म्हणाली, धन्यवाद.
धन्यवाद.